नमस्कार, मी ॲडव्होकेट संतोष बाराते. आज आम्ही वरखेड तालुका पाथरी येथे आलो आहोत आणि सदरील शेतकऱ्याला केळीसाठी आपण हुमणी झालती आणि त्या हुमणीसाठी औषध दिलं तर त्याचा रिझल्ट घेण्यासाठी आलो. तर आपण त्यांच्याशी चर्चा करू. आपलं नाव सांगा.
माझं नाव, नमस्कार, माझं नाव विलास महादेव ढोगे, राहणार वरखेड, तालुका पाथरी, जिल्हा परभणी. तर माझा हा प्लॉट आहे की हा प्लॉट मी मोडण्याच्या मार्गावर होतो समजा, कारण की बाराते सरांचा असं आमच्या गावातल्या बालासाहेबाच्या माध्यमातून त्यांच्याशी आमचा संपर्क झाला व ते स्वतः सर आले प्लॉट की बाबा म्हणले हे प्लॉट तुम्ही मोडू नका काय नका, फक्त एक वेळेस आमचं औषध वापरा. औषध वापरल्याच्या नंतर वापरलं सरांनी आमच्याकडून पैसे पण नाही, रिझल्ट आल्याच्या नंतर पैसे द्या म्हणले. तर आम्ही खरोखर ते औषध वापरल्यानंतर बघितलं की 90% सरासरी आम्हाला याचा रिझल्ट वाटायला आहे की आमच्या झाडाखाली फक्त उगं एखाद्या झाडाखाली एक थोडीफार काहीतरी उमणी आहे आणि ते एक दुसऱ्या ड्रेचिंगमध्ये ते एक सरांचं म्हणणं आहे की ते 12 महिने तुमची उमणी कंट्रोलमध्ये येऊ शकते.
तर तुम्ही हे ऊस केळीचा जे पूर्ण प्लॉट काढायचा ठरलं होतं तर त्याच्या आधी अनेक औषधं मारले होते का नाही तुम्ही?
मारले तर अनेक ट्रायकोड्रॉम म्हणजे अनेक अशा औषध आणले की त्याचा विचार नाही, त्याचा काहीच नाही, 1 टक्काही परिणाम नाही.
त्याचा काही परिणाम झाला का? बरं,
3-3 4-4 हजार ड्रेचिंग केलेली आहे पण काहीच फरक नाही पडला.
अच्छा. आणि आपण औषध दिल्यानंतर काय परिणाम झाला?
नाही, औषध केळीची ग्रोथ हे बघा, केळीची ग्रोथ म्हणजे पूर्ण उमणे आता जे झाडं जर उकरलं आपण तर ज्या झाडाखाली उमणे करता येत नाही नाही.
हां हां, कत्ते काय.
आणि झाडाची ग्रोथ वाढली आणि झाडं समजा एक मोडण्याच्या मार्गावर होतो मी हे प्लॉट, पण सराच्या माध्यमातून ते सर मी म्हणले प्लॉट वाचवायचा आहे, आम्हाला बी सरचा एक प्रत्यक्ष आले तर आम्हाला समजा सर म्हणजे आनंद वाटला सर आले तर आमच्या प्लॉटवर.
अच्छा अच्छा. आणि तुमचा फॉलोअप घेतला ज्या कंपनी संग, जसं दुकानदाराकडून औषध आणल्यानंतर त्यांनी कधी विचारलं का तुम्हाला रिझल्ट आला का, तुम्ही गेले का?
नाही नाही, एकाही दुकानदाराने आम्ही इतके महागाईचे औषध वापरले पण एकही दुकानदाराने आम्हाला म्हणजे कोणत्याच म्हणजे अशी इतकी सरांसारखी गॅरंटी दिली नव्हती.
हां हां. तुम्हाला फरक काय दिसला दुकानदारामध्ये ना औषध विक्री केल्यानंतर दोन्हीतला फरक काय दिसला?
नाही, फरक मोठा वाटला सर.
हां
नाही, कारण की तुम्ही आम्हाला गॅरंटी दिली औषधाची गॅरंटी दिली आणि गॅरंटी दिल्यानंतर रिझल्ट बी आपल्याला बघा ना, आपल्या समोरासमोर रिझल्ट आहे.
हां हां.
रिझल्ट
आणि तुमच्या शेतात व्हिजिट आता पहिल्यांदा एक दिली, आता ही किती व्हिजिट आहे?
ही दुसरी व्हिजिट आहे सरांची.
असं कधी झालं का दुकानदार स्वतः येऊन?
नाही नाही, कधीच नाही, नाही एक म्हणजे होणार बी नाही इथून पुढे. एक बाराताई सरांच्या माध्यमातून झालंय किंवा चला शेतकरी जगला म्हणजे त्यांना बी समाधान वाटते की आता हे प्लॉट बघा तुम्ही, मी मोडण्याचे मार्ग होतो. सरांना मी दाखवला होता प्लॉट हे, पण सर म्हणे नका आमचे एक वेळेस वापरा आणि ते रिझल्ट बघा, रिझल्ट बघितल्यानंतर तुम्ही पुन्हा आम्हाला जे काय जे तुमची समजा असेल ते हे करा म्हणले.
अच्छा. शेतकऱ्याला काय सांगता तुम्ही?
सर खरोखर Agronest आणि बाराते सरांची तळमळ ही खरोखर बाराते सरांची म्हणजे शेतकऱ्यांविषयी इतकी तळमळ आहे की अगोदर रिझल्ट घ्या आणि नंतर बघा तुम्ही. खरोखर सर तुमचे धन्यवाद हे आमचा प्लॉट वाचल्याबद्दल. पुन्हा आज आता असंच तुमच्या मार्गदर्शनाखाली आम्ही असंच आता ऊस असो, केळी असो, अनेक काही असो की ते आम्ही तुमच्या मार्गदर्शनाखाली करू.
शेतकऱ्याला काय सांगता परिसरातल्या तुम्ही?
खरोखर आपल्या शेतकऱ्यांना सांगतो, आपल्याच नाही की सर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सांगतो की सरांनी जे औषध दिले ट्रायकोड्रामा खरोखर ते उमणीसाठी एक वरदान आहे सर. का म्या स्वतः म्हणजे म्या लागवड करताना म्या फक्त आपल्याला एक म्हणजे 90% आपला रिझल्ट वाटला पाहिजे.
अच्छा, मेटारीच.
90% एक राहिला तर 10% एक मेटारेज, तर एक 10% रिझल्ट दुसऱ्या ड्रिचिंगमध्ये होऊन जाईल सर आमच्यावाला.
हां. तर मित्र हो, हे होते श्री विलास ढगे व राहणार वरखेड. यांनी आपल्याला सांगितलं की हुमणीचा प्लॉट होता. आम्ही तुमच्याकडे डायरेक्ट आलो पण नव्हतो. आम्ही गावामध्ये इतर शेतकऱ्यांना ऊस आणि केळीच्या शेतकऱ्याला भेट देण्यासाठी आलो आहोत.
नाही नाही,
तिथं मीटिंग चालू होती आणि तिथं हे आले आणि म्हणले माझा तर सगळा प्लॉट मी काढून टाकालो आणि माझ्या शेतात सगळी हुमणी झाली.
बरोबर.
त्यानंतर आम्ही ह्या विजिटला, या प्लॉटला भेट दिली आणि यांना म्हणलं आम्हाला 8च दिवस द्या आणि जर आमचा रिझल्ट नाही आला तर तुम्ही परत तुमच्या केळी काय करायचं ते करा. आणि रिझल्ट आपल्या समोर बघू शकतात. आणि आनंद या बाबतीचा आहे की एवढा शेतकरी रक्ताचा घामाचं पाणी करतो आणि रक्त आटवतो आणि पिकवतो, आणि ह्या शेतकऱ्याला जर असा एक एक दोन दोन एकरचा जर प्लॉट काढून फेकून द्यावा लागत असेल तर यापेक्षा दुर्दैव काय असणार मित्र हो. तर कुठंतरी एक आनंद आहे की ह्या शेतकऱ्याचा आम्ही प्लॉट वाचवला आणि अत्यंत कमी खर्च, आणि त्या अगोदर त्यांनी असं खर्च केलं पण त्यांना माहिती आहे कुणीही इथं भेट द्यायला आलं नाही, व्हिजिट द्यायला आलं नाही. त्याचं कारण आहे मित्र हो, कुठलाही औषध विकणार फक्त औषध विकतो, पण Agronest हे शेतकऱ्यांना रिझल्ट देण्यासाठीच आणि उत्पन्न वाढवण्यासाठीच काम करते. गेले 5 वर्ष झालं महाराष्ट्रात काम करते. हजारो शेतकरी या ॲग्रोनेटच्या माध्यमातून आपलं उत्पन्न वाढवत आहेत. आपणही आपलं उत्पादन वाढवा आणि कुठल्याही प्रकारची हुमणी जर आपल्या शेतात असेल 100% रिझल्टची खात्री देतो. आपण आम्हाला फोन करू शकतात. आमचा मोबाईल नंबर आहे 8379898986. या नंबरला फोन करा. शेतकऱ्याचा नंबर सांगा.
माझा नंबर आहे विलास महादेव ढगे, राहणार वरखेड, तालुका पाथरी, जिल्हा परभणी. माझा नंबर 9767235189. जर कोणाला काही शंका वाटत असेल समजा की तुम्ही प्रत्यक्ष प्लॉट वया शेतकऱ्यांना जर समजा माझा प्लॉट बघा की मी मोडण्याच्या परिस्थितीमध्ये होतो आणि आताची परिस्थिती बघा. मला खरोखर Agronest आणि बाराती सरांचे खूप खूप धन्यवाद सर, माझा तुम्ही एक प्लॉट वाचल्याबद्दल.
तर हे मित्र हो, धन्यवाद साहेब ढगे साहेब. ही शेतकऱ्याची कंपनी आहे, शेतकऱ्यांच्या मुलांना एकत्र येऊन शेतकऱ्यासाठी चालवलेली कंपनी आहे आणि म्हणूनच आज आपण शेतकऱ्यांचा एवढा विश्वास संपादन करू शकलो. तर मित्र हो, परत एकदा सांगतो की आपण आपला उत्पन्न वाढवण्यासाठी ॲग्रोनेटला संपर्क करा. आम्ही 100% हमी देणारी महाराष्ट्रातली एकमेव कंपनी आहे की तुमचं उत्पन्न वाढवून देऊ आणि आपण माझ्या नंबरला कॉन्टॅक्ट करून आपलं उत्पादन वाढवावं. धन्यवाद.